हेल्थ टेस्ट की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
राज्यात विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या तोफा काल थंडावल्या. सगळ्याच पक्षाचे कार्यकर्ते, नेते कंबर कसून प्रचार करत होते. आपल्या पक्षाचे आमदार जास्त कसे निवडून येतील यासाठी सर्वच नेते प्रयत्न करत होते. त्यासाठी लागणाऱ्या जाहीर सभा असो किंवा रोड शो असो की कॉर्नर सभावर सर्वांचा भर होता. mahayuti विरुद्ध mahavikas aghadi अशी ही प्रमुख लढत होत आहे. यासोबतच raj tahckeray, संभाजीराजे छत्रपतींनीही आपले उमेदवार मैदानात उतरवले आहेत. या निवडणुकीत कोणत्या नेत्यांनी किती सभा, किती रोड शो घेतले आहेत हे आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वानंद, तुम्ही पाहतात Mumbai Tak. कटेंगे तो बटेंगे, म्हातारं जिकडे फिरतंय तिकडे चांगभलं होतं, या घोषणा चर्चेत होत्या. पंतप्रधान नरेंद्र मोदींपासून ते केंद्रीय गृहमंत्री अमित शहा ते देश पातळीवरील प्रमुख नेते, विविध राज्यांचे मुख्यमंत्री यांनी प्रचाराचा धुरळा उडवला. भाजपकडून पंतप्रधान मोदी, अमित शहा, योगी आदित्यनाथ, नितीन गडकरी यांच्या सभा झाल्या, तर काँग्रेसकडून rahul gandhi, प्रियंका गांधी, मल्लिकार्जुन खरगे यांच्यासह डी के शिवकुमार, सचिन पायलट, रेवंत रेड्डी यांनी प्रचारात सहभाग घेतला. या वीस दिवसाच्या प्रचाराच्या कालावधीत कोणी किती सभा घेतल्या ते आपण पाहूयात. नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रात दहा सभा घेतल्या आहेत. त्यांच्या पाठोपाठ भाजपचे नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सोळा सभा, महाराष्ट्रातूनच मंत्री असलेले दिल्लीत ज्यांचं राजकारण आहे सध्या खूप वर्ष, ते नितीन गडकरी यांनी बहात्तर सभा घेतल्या आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी चौसष्ट सभा, eknath shinde मुख्यमंत्री eknath shinde यांनी पंच्याहत्तर सभा, उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी सत्तावन्न सभा घेतल्या आहेत. तर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी कोण किती सभा घेतल्या ते आपण पाहूया. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी नऊ सभा, rahul gandhi यांनी सात, प्रियंका गांधींनी तीन, तर sharad pawar वयाच्या चौऱ्याऐंशी या वर्षी त्रेसष्ट सभा घेत एक विक्रमच तयार केला आहे. uddhav thackeray यांनी साठ सभा घेतल्या आहेत. तसेच यांच्या व्यतिरिक्त रोड शो, पत्रकार परिषदा देखील या नेत्यांनी घेतल्या आहेत आणि त्या सुद्धा राज्यात पार पडल्या आहेत. यामुळे आता मतदार कोणाला साथ देतात हे निकालातूनच स्पष्ट होईल. तुम्हाला काय वाटतं, मतदार कोणाला निवडून देणार हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि विधानसभेच्या सर्व अपडेटसाठी, निकालासाठी पाहत राहा Mumbai Tak.